सतीशचा कोकणात याचा अनुभव आतापर्यंत खूप छान होता. तो ज्या उद्देशाने कोकणात आला होता ते उद्देश साध्य होताना त्याला दिसत होते. तो वाडा, तो रहस्यमयी वाडा त्याला भेटला होता. शिवाय त्या वाड्याच्या राखणदारासोबत म्हणजे चौकीदारासोबत त्याने खूप छान मैत्री देखील केली होती. आता लवकरच आपल्याला तो वाडा पाहायला मिळेल या उत्साहात सतीश होता. परंतु त्याचा हा प्रवास खरंच एवढा सुखद होणार होता का? कितीही झाले तरी तो वाडा शापितच होता ना? काय होणार त्याच्यासोबत पुढे? पाहूया आजच्या या भागामध्ये. मित्रांनो, तुम्ही जर या अगोदरचे दोन भाग पाहिले नसतील तर तुम्हाला विनंती आहे की प्रथम ते दोन भाग पहा, म्हणजे तुम्हाला गोष्ट अगदी चांगल्या प्रकारे समजेल. तर वळूया आजच्या भागाकडे. त्या वाड्याच्या चौकीदाराने सतीशला शब्द दिला होता की उद्या तू माझ्यासाठी दोन बिड्यांची बंडलं आणि एक चपटी घेऊन ये आणि मी तुला वाड्याच्या आतमध्ये सोडेन. पण अट फक्त एकच होती की कुठल्याही वस्तूला हात लावायचा नाही, कुठल्याही गोष्टीचे फोटो किंवा व्हिडिओ काढायचा नाही आणि याबद्दल कोणाकडे कधीही वाच्यता करायची नाही. आणि या सर्व गोष्टींना सतीश सहमत होता. आता उद्याचा दिवस कधी एकदा उजाडतो आणि मी त्या वाड्याच्या आतमध्ये प्रवेश करतो असेच त्याला वाटत होते. जसे गेले दोन तीन दिवसात त्यासोबत होत होते, त्याला आजही रात्री नीट झोप लागली नाही. सकाळ व्हायची तो सातत्याने वाट बघत होता. अखेर दिवस उजाडला. त्याने काही ना काही कारण सांगून शैलेशसोबत बाहेर जाणे टाळले आणि एकटाच गाव फिरून आला. शैलेशला सुद्धा ही गोष्ट लक्षात आली होती की सतीशला माझ्यासोबत फिरणे तेवढेच आवडत नाही, त्यामुळे त्याने सुद्धा त्याला जास्त फोर्स केला नाही. अखेर दिवस संपत आला, सूर्य मावळत आला, तसा सतीश पुन्हा संध्याकाळी घरातनं बाहेर पडला. जरा इकडे जाऊन येतो असेच त्याने शैलेशला आणि त्याच्या आईवडिलांना सांगितले. त्यांना देखील ही गोष्ट माहिती होती की सतीश संध्याकाळचा कुठेतरी फेरफटका मारायला जातो. त्याने सांगितल्याप्रमाणे कदाचित तो कुठेतरी सूर्यास्त बघायला जातो, जिथून सूर्यास्त खूप छान दिसतो. त्यामुळे या गोष्टीकडे त्यांनी जास्त काही लक्ष दिले नाही आणि फक्त संध्याकाळी वेळेवर घरी जेवायला ये एवढेच त्याला सांगितले. सतीशने होकारार्थी मान डोलावली आणि तो घरातनं बाहेर पडला. सर्वप्रथम तो टंगळमंगळ करत इकडे तिकडे फिरत राहिला. जसा सूर्य मावळतीला आला तसा तो पटकन त्या पानाच्या टपरीवरती गेला, जिथून त्याने दोन बिड्यांची बंडलं विकत घेतली आणि पूर्ण दिवसभरात गाव फिरून त्याने एक दारूचा गुत्ता बघून ठेवला होता. तिकडे जाऊन त्याने एक बऱ्यापैकी महागातली दारू विकत घेतली. त्या म्हाताऱ्याने त्याला देशी दारूच आणायला सांगितलेली, तरीसुद्धा देशी दारूमध्ये चांगल्यात चांगली दारू कोणती ही त्याने चौकशी केली आणि त्याने ती विकत घेतली. हे सर्व गोष्टी स्वतःजवळ घेऊन तो सूर्य मावळताच जंगलाच्या दिशेने चालू लागला. जंगलातून वाट काढत काढत अखेर तो त्या वाड्यासमोर येऊन थांबला. त्याच्या मोबाईलची टॉर्च ऑनच होती. त्याने ती टॉर्च सर्वत्र वाड्यावरती मारली, म्हणजे तो वाड्याचा चौकीदार वाड्याच्या आतमध्ये असल्यास मोबाईलचा प्रकाश बघून बाहेर येईल.
तसेच झाले. थोड्या वेळाने तो वाड्याचा चौकीदार बाहेर आला. त्याने बाहेर येताना वाड्याचा दरवाजा नीट लावला आणि तो मेन गेटच्या बाहेर येऊन सतीशच्या समोर उभा राहिला. सतीश त्याच्याकडे खूप आशेने पाहत होता. सर्वप्रथम त्याने त्याच्या खिशातून विड्यांचे बंडल आणि दारूची बाटली काढली. काका, हे बघा, हे तुमच्यासाठी भेट आणली आहे. तुम्ही काल म्हणाले होते ना. हो पोरा, मी पण दिवसभर तुझीच वाट बघत होतो. मला माहिती आहे तू आज किती उत्साहात असशील, कारण की एवढे दिवस तुला जे हवे होते ते अखेर तुला मिळणार होते आणि त्यामुळे मला माझी विड्यांची बंडलं आणि दारूची बाटली मिळणार याबद्दल मला काही शंकाच नव्हती. बरं, आणलेस तर दे आता, नंतर सोबत एकत्र बसून आरामात बिडी पिऊ. तो म्हणाला, छे छे काका, मी नाही बिडी आणि दारू पीत. तो म्हणाला, अरे बाळा, तू माझ्यासोबत गप्पा मारत बस, मी पिन, तुला कोण जबरदस्ती करते? असे म्हटल्यावर सतीश देखील हसू लागला. सतीश म्हणाला, काका, आता जाऊ का आतमध्ये? तो म्हणाला, हो, पण पाच मिनटं थांब, पूर्ण अंधार होऊ दे. उगाच नेमकं तू आतमध्ये जायला आणि कोणीतरी यायचं. आणि एक लक्षात ठेव, आतमध्ये जाशील तेव्हा वाड्याचं दार आतमधून लावून घे. कोणालाही समजू देऊ नको की वाड्याच्या आतमध्ये कोणीतरी आहे आणि शक्यतो कुठल्या गोष्टीला हात लावू नको किंवा व्हिडिओ आणि फोटो काढू नकोस. सतीश म्हणाला, हो काका, ते तर आपलं कालच ठरलं आहे ना, तुम्ही नका टेन्शन घेऊ, तुम्हाला काही त्रास होऊ देणार नाही मी. एवढे बोलून त्यांनी पाच दहा मिनटं वाट बघितली आणि अखेर सतीशने त्या मेन गेटमधून वाड्याच्या आतमध्ये प्रवेश केला. त्यानंतर तो चालत चालत वाड्याच्या मुख्य दरवाजाच्या आतमध्ये शिरला. वाड्याच्या आतमध्ये शिरताच मध्ये पूर्णपणे मोकळी अशी एक जागा होती आणि त्या जागेच्या चारी बाजूला बऱ्याच खोल्या होत्या. शिवाय त्या मधल्या जागेतूनच तो वरच्या मजल्यावरती पाहू शकत होता. वरच्या मजल्यावरती सुद्धा अशा बऱ्याच खोल्या होत्या. या वाड्यामध्ये त्यावेळी किती लोक राहत असतील याचा त्याने अंदाज घेतला. नाही म्हणता म्हणता दहा ते बारा कुटुंब इथे राहत असावीत असा त्याने स्वतःच्या मनाशीच विचार केला. नंतर तो पुढे सरकू लागला. हळूहळू तो एक एक खोली तपासू लागला. सर्व खोल्यांमध्ये अत्यंत जुनाट असे सामान, जवळपास पाच चारशे ते पाचशे वर्षापूर्वीचे पलंग, शिवाय काही ठिकाणी तुटलेले आरसे, काही ठिकाणी मोडकळीला आलेली कपाटं, अशा बऱ्याच गोष्टी त्याला दिसल्या. परंतु त्याने एक गोष्ट पाहिली, त्या सर्व गोष्टी अत्यंत नाजूकपणे नक्षीकाम करून बनवलेल्या होत्या. जवळपास सर्वच गोष्टी सागाच्या लाकडाच्या होत्या. म्हणजे त्यावेळी इथे राहणारी माणसं किती श्रीमंत असतील याचा त्याला तेव्हाच अंदाज आला. आता या वाड्याकडे कोणी फिरकत नाही म्हणून या गोष्टींची नीट देखभाल होत नसेल, त्यामुळे या गोष्टी मोडकळीला आल्या आहेत हे त्याला लक्षात आले. एका कोपऱ्यात पाहिले तर एक लाकडी जिना होता जो वरच्या मजल्यावरती जात होता. तो वरच्या मजल्यावरती जाण्यासाठी त्या जिन्यावरती आला.
बहुतेक काकांनी सतीश येणार म्हणून अगोदरच जिन्यामधली लाईट म्हणजे एक छोटासा बल्ब अगोदरच चालू करून ठेवला होता. तो तसाच चाचपडत चाचपडत त्या जिन्यावरती चढला आणि वरच्या मजल्यावरती पोचला. वरच्या मजल्यावरती सुद्धा काही खास असे दृश्य नव्हते. तशाच त्या खोल्या, त्याच्या आतमध्ये जुने पुराणे सामान, सुबक नक्षीकाम केलेले परंतु मोडकळीला आलेले सागाच्या लाकडाने बनवलेले सामानं, तुटलेले आरसे हेच त्याने पाहिले. परंतु या वाड्यामध्ये त्याला जे पाहिजे होते ते त्याला काही दिसत नव्हते. कुठेही दागिना किंवा कुठेही असं काही वस्तू जी त्यांच्या श्रीमंतीला जी त्यांची श्रीमंती सांगत असेल अशी एकही वस्तू त्याला दिसली नाही. काळाच्या ओघामध्ये बऱ्याच लोकांनी या वाड्यामधून बऱ्याच गोष्टी चोरून नेल्या असाव्यात असे त्याला वाटले. कारण की हा वाडा मधल्या काळामध्ये बरीच वर्ष बंद होता. तेव्हा इथे कुठलाही खोत राहत नव्हता. बरेच खोत इथून निघून गेले होते. सर्वांनी या वाड्याला सोडून दिले होते. त्यामुळे त्या लोकांनी जाताना आपल्यासोबत काही वस्तू नेल्या खरं, उरलेल्या वस्तू गाववाल्यांनी कदाचित लुटूनही नेल्या असतील असे त्याला वाटले. तो वरच्या मजल्यावरची शेवटची खोली पाय त्याने पाहिली आणि तिथेही सारखेच दृश्य दिसल्यानंतर तो त्या खोलीच्या बाहेर येत होता. तेव्हाच अचानक एक छोटीशी वस्तू त्याला पलंगाच्या बाजूला चमकताना दिसली. तो लगबगीने तिकडे गेला. त्याने तिथे पाहिले, एक सोन्याचा कडा पडलेला त्याला दिसला. अत्यंत सुबक नक्षीकाम केलेला असा तो कडा जवळपास एक दीड तोळ्याचा तरी असावा. बघून स्पष्ट समजत होते. बस, मी हेच शोधत होतो, त्याने स्वतःशीच म्हणाला. परंतु हा कडा खाली जमिनीवर कसा पडला आहे त्याला नाही समजले. ज्या अर्थी हा असाच बेवारस पडला आहे याचा अर्थ असे बरेच कडे किंवा अशा बरेच दागिने या वाड्यामध्ये असावेत. तेव्हाच दागिने इकडचे तिकडे नेताना त्यापैकी एक छोटासा दागिना इथे पडला. याचा अर्थ या वाड्यामध्ये एका काळी भरपूर दागिने होते याचा त्याला पूर्ण अंदाज आला. म्हणजे मी केलेला जो खजान्याचा विचार होता तो काही चुकीचा नव्हता, तो बरोबरच होता असे त्याने स्वतःच्या मनाशी ठरवले. तो त्या कड्याकडे पाहतच राहिला. एवढा सुबक नक्षीकाम केलेला एवढा जाड कडा. तो मनातल्या मनातच हिशोब लावू लागला. या कड्याची किती किंमत असावी त्यावर तो विचार करू लागला. त्या कड्याला हात लावायचा मोह त्याचा काही आवरेना. परंतु त्याने स्वतःला थांबवले. मी काकांना वचन दिले आहे, मी कुठल्याही वस्तूला हात लावणार नाही. पण नंतर त्यानेच विचार केला, नुसता हात लावला तर काय प्रॉब्लेम आहे. मी इथली वस्तू कुठेही घेऊन जाणार नाही किंवा याची वाच्यता कुठेही करणार नाही. शिवाय फोटो काढणार नाही किंवा व्हिडिओ काढणार नाही. हे महत्त्वाचे. म्हणजे इथले गुपित मी बाहेर कुठेही सांगणार नाही, हा त्यामागचा उद्देश आहे. हात तर मी लावूच शकतो. शिवाय आयुष्यातनं एकदाच ही मला संधी मिळाली आहे, ही संधी दवडून कशी चालेल, असे म्हणून त्याने खाली वाकला आणि तो कडा हातात उचलला.
त्याने आतापर्यंत विचार केला होता कदाचित हा एक ते दीड तोळ्याचा कडा असावा, परंतु हातामध्ये उचलल्यानंतर बऱ्यापैकी जड लागला. तेव्हा हा कडा मी विचार करतोय तेवढा हलका नाही किंवा तेवढा साधा नाही हे त्याच्या लक्षात आले. तो कडा हातात घेऊन निहाळत होता तेवढ्यात त्याच्या खांद्यावरती कोणीतरी हात ठेवला. तो पटकन दचकला. कदाचित काका माझ्या मागेच होते असे त्याला वाटले म्हणून त्याने मागे पाहिले, परंतु मागे तर कोणीही नव्हते. सतीशने विचार केला, मी माझ्या विचारातच गुंग होतो, त्यामुळे कदाचित मला भास झाला असावा. शिवाय या वाड्यामध्ये सर्व खिडक्या दारे बंद आहेत, त्यामुळे कुठेही वाऱ्याची झुळूकसुद्धा नाही. कदाचित कुठली तरी खिडकी उघडी राहिली असेल आणि वाऱ्याची झुळूक आली असेल, त्यामुळे कदाचित मला असे वाटले असावे, असा त्याने विचार केला आणि त्याने पुन्हा स्वतःचे लक्ष त्या कड्यावरती केंद्रित केले. नंतर अचानक त्याच्या डोक्यामध्ये विचार आला की अरे, आपल्याला अजून तळघरसुद्धा बघायचे आहे. काकांनी सांगितले होते कदाचित तळघरामध्ये आपल्याला खजिना मिळू शकतो, असे म्हणून तो मागे वळला. मागे वळला, त्याच्यामागे एक आरसा होता. तो जसा मागे वळला तसे आरशामधून एखादी सावली अचानकपणे बाजूला झाली असा त्याला भास झाला. त्याने आरशाकडे पाहिले तर आरशात फक्त त्याचे एकट्याचेच प्रतिबिंब दिसत होते. परंतु त्याला आता जो भास झाला तो काय होता त्याला देखील नाही समजले. त्याने विचार केला, कदाचित इथे अत्यंत कमी लाईट आहे, कमी प्रकाश आहे, शिवाय मी इथे एकटाच आहे, त्यामुळे मला नको नको ते भास होत आहेत. म्हणून तो कडा घेऊन खाली उतरू लागला. तो कडा त्याने प्रथम स्वतःच्या खिशात ठेवला. खाली तळघरामध्ये गेल्यानंतर जेव्हा तो खजाना मला जर का सापडला तर त्या खजान्यामध्ये मी हा कडा ठेवून देईन, नाहीतर जाताना काकांच्या हातामध्ये देईन आणि निघून जाईन, असे त्याने विचार केला. कारण की तसाही हा कडा अशा ठिकाणी पडला आहे जो इतर टायमाला शोधून सापडला देखील नसता. आता मला सापडला आहे तर मी तो काकांकडे सुपूर्द करेन, म्हणजे ते त्याला सुरक्षित ठिकाणी ठेवून देतील, असे म्हणून त्याने कडा खिशात ठेवला आणि तो खाली उतरू लागला. खाली उतरता उतरता कधी तो पहिल्या मजल्यावरनं तळमजल्यावरती आला त्याला देखील नाही समजले. काकांनी सांगितल्याप्रमाणे वाड्याच्या पहिल्या खोलीच्या बाजूला एक भुयारी मार्ग जातो. तो मार्ग तळघराकडे जातो. त्यामुळे तो लागलीच त्या तळघराच्या मार्गाकडे चालू लागला. त्याने पाहिले की एका ठिकाणी एक चौकोनी आकाराची फळी होती, ज्याला अत्यंत जुनाट अशी बिजागरी लावलेली होती आणि त्याच्यावरती पकडण्यासाठी एक हँडल होता. त्याला लक्षात आले की हाच तळघराचा रस्ता असावा, म्हणून त्याने ती फळी उचलली. त्याने पाहिले की त्या फळीच्या खाली एक भुयारी मार्ग जात होता, जिथे अनेक पायऱ्या बनलेल्या होत्या. या पायऱ्या तळघराकडे जातात हे त्याच्या लक्षात आले. तो हळूहळू त्या पायऱ्यांनी खाली उतरू लागला. तिथे तसा कोणताही बल्ब वगैरे नव्हता, कुठलाही लाईटचा कुठलाही सोर्स नव्हता.
त्यामुळे त्याने स्वतःची मोबाईलची टॉर्च चालू केली आणि एक एक करत तो पायरी खाली उतरू लागला. ती भुयार बऱ्यापैकी मोठी होती. खाली उतरता उतरता त्याला नाही नाही म्हणता दोन ते तीन मिनिटं लागले. जसा तो भुयारी मार्ग चालत होता तशी ती मोबाईलची टॉर्च प्रकाश त्याच्या पुढे फेकत होती. हळूहळू पावलागणिक रस्त्याचा एक एक भाग त्याच्यासाठी हळूहळू रस्त्याचा एक एक इंच त्याच्यासाठी प्रकाशमय होत होतं. परंतु अचानक एका ठिकाणी भुयारी मार्ग संपला आणि तिकडे एक दगडी भिंत त्याला दिसली. परंतु त्याने नीट पाहिले तर त्या भिंतीच्या बाजूला एक खाच बनलेली होती. खाच म्हणण्यापेक्षा एक गुप्त दरवाजा होता, ज्या दरवाजातून एक माणूस अत्यंत आरामात आतमध्ये जाऊ शकत होता. त्याने त्या खाचेकडे मोबाईलची टॉर्च मारली आणि मोबाईलची टॉर्च मारता क्षणी आतमधून एक मोठा प्रकाश झोत त्याच्या दिशेने परावर्तित झाला. याचा अर्थ आतमध्ये काहीतरी चमकणारी वस्तू आहे हे त्याला लगेच लक्षात आले. तो लगबगीने आतमध्ये गेला. त्याने पाहिले भरपूर मोठा असा खजाना त्या तळघरात ठेवला होता. पेट्याच्या पेट्या भरून तिकडे खजाना ठेवलेला होता. त्यामध्ये अनेक प्रकारचे हिरे, माणिक, मोती, सोने, चांदी, जणू जगातल्या सगळ्या मौल्यवान वस्तू एकाच ठिकाणी ठेवल्या होत्या. आणि मोबाईलची टॉर्च त्याच्यावरती पडताच सर्व दागिने अगदी लकलक लकलक चम चमकू लागले होते. तो सर्व खजाना बघून त्याचे अक्षरशः डोळे दिपले. त्याचे आयुष्यभराचे सगळ्यात मोठे स्वप्न पूर्ण झाल्यासारखे त्याला वाटले. त्याच्या मनामध्ये आता मोह येऊ लागला होता. यापैकी एक किंवा दोन दागिने जरी मला मिळाले तरी आयुष्यभर बसून खाऊ शकतो एवढा पैसा मला मिळून जाईल. परंतु त्याने वचन दिले होते, काहीही झाले तरीसुद्धा त्यापैकी कुठलीही गोष्ट स्वतःकडे ठेवायची नाही. तो बराच वेळ तो खजाना निहाळत राहिला. त्याला कितीही झाले तरी त्या खजान्याला हात लावायचा मोह आवरत नव्हता. परंतु त्याने कसाबसा स्वतःवरती कंट्रोल केला आणि तो फक्त तो खजाना बघत राहिला. खजान्याच्या वेगवेगळ्या अँगलने तो त्याच्यावरती टॉर्च मारत राहिला. सर्वच सर्व बाजूंनी त्याने तो खजाना व्यवस्थित निहाळला. आपण कुठल्या स्वप्नात आहोत की काय असेच त्याला वाटू लागले. त्या काही क्षणासाठी त्याला आपण जगातले सगळ्यात श्रीमंत व्यक्ती असल्यासारखे वाटू लागले होते. खरंच हा खजाना जर का कोणत्याही प्रकारे माझ्या नावावरती मला करता आला तर मी खरंच जगातला सगळ्यात श्रीमंत व्यक्ती बनून जाईन हे त्याला पूर्ण माहिती होते. परंतु आपण कोणाला तरी शब्द दिला आहे, त्यामुळे इथे हात लावू शकत नाही हे त्याला देखील समजले. थोडा वेळ पाहिल्यानंतर त्याच्या लक्षात आले त्याच्या खिशामधला तो कडा. त्याने तो कडा खिशातनं काढला. त्याला काही सेकंद निहाळले आणि तो त्या खजान्याच्या दिशेने भिरकावून दिला. तो कडा त्या खजान्यामध्ये पडताच टिंग असा आवाज त्या तळघरामध्ये घुमला. म्हणजे एवढा वेळ इथे किती शांतता होती, ही शांतता त्याला त्या आवाजाने जाणीव करून दिली. आता मात्र त्याला कंट्रोल झाले नाही. एकदा एकदा फक्त त्याला हात लावायचा होता. एकदा फक्त तो खजाना त्याला स्पर्श करून पाहायचा होता की जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस कसा फील करत असेल, त्याला ती फिलिंग एकदा घ्यायची होती. म्हणून त्याने आता काहीही विचार केला नाही. तो सरळ त्या खजान्याच्या दिशेने चालत गेला आणि त्याने स्वतःला त्या हिरे, मोती, माणिक, सोनं, चांदी यांनी अक्षरशः भरलेल्या त्या ढिगाऱ्यावरती स्वतःला लोटून दिले आणि एखाद्या पाण्यामध्ये उडी मारावी तशी त्याने त्या खजान्यावरती उडी मारली. जसा त्याच्या शरीराचा स्पर्श त्या ढिगाऱ्याला झाला तसा जसा विजेचा करंट लागावा तसा त्याच्या अंगाला करंट जाणवला आणि तो दूर फेकला गेला आणि मागच्या भिंतीवरती जाऊन आदळला. त्याच्या डोक्याला पूर्णपणे सुन्न झाले होते. त्याला समजलेच नाही हे काय झाले. कुठल्या तरी ग्लानीमध्ये असल्यासारखे त्याला वाटू लागले. ते तळघरातले सर्व दृश्य त्याच्यासमोर हलू लागले होते. एखाद्या माणसाला चक्कर आल्यानंतर जसे वाटते तसे त्याला आता फील होत होते. त्याने पाहिले सर्व भिंती हलल्यासारख्या त्याला वाटू लागल्या होत्या. त्याच्या कानामध्ये वेगवेगळे आवाज येऊ लागले. काही पुरुषांचे आवाज, काही महिलांचे आवाज, लहान मुलांचे आवाज. त्यामध्ये बऱ्याच महिला किंचाळत होत्या, रडत होत्या. मला सोडा, मला वाचवा अशा आरोळ्या ऐकू येत होत्या. काही मुले विव्हळत होती आणि पुरुषांच्या घाणेरड्या शिव्या, काही पुरुषांचे आवाज जसे त्यांना अत्यंत वेदना दिल्या जात आहेत असे विव्हळण्याचे आवाज त्याला येऊ लागले. त्याने आजूबाजूला पाहिले तर त्या तळघरात तो अजूनही एकटा होता, परंतु सर्व दृश्य त्याच्यासमोर हलू लागले होते. त्या तो एका वेगळ्याच ग्लानीमध्ये गेला होता आणि बघता बघता त्याचे डोळे बंद झाले. अचानक त्याच्या गालावरती एक जोरदार चपराक पडली आणि त्याने त्याला शुद्ध आली. त्याने आजूबाजूला पाहिले तर आजूबाजूला कोणीही नव्हते. तो भिंतीला चाचपडत चाचपडत उठला. अजूनही त्याचे डोके दुखत होते, कारण जेव्हा तो भिंतीवरती आदळला होता तेव्हा पहिला आघात त्याच्या डोक्याच्या मागच्या बाजूला झाला होता. त्यामुळे त्याचे डोके अजूनही दुखत होते. जसा तो उठला तशी त्याला आणखी एक जोराची चपराक बसली. त्याने आजूबाजूला पाहिले परंतु त्याला काहीही दिसले नाही आणि या झटापटीतच त्यातच त्याचा मोबाईल त्याच्या हातातनं खाली पडला आणि त्याची स्क्रीन जमिनीच्या दिशेने आणि मोबाईलची टॉर्च छताच्या दिशेने होती. त्याने कसाबसा करून तो मोबाईल उचलण्याचा प्रयत्न केला, परंतु अचानक एक सावली त्याच्या बाजूने गेलेली त्याला जाणवली. त्याने आजूबाजूला पाहिले, कोणी नव्हते. परंतु जेव्हा तो मोबाईल उचलण्यासाठी खाली वाकला तसे छताच्या दिशेने काहीतरी सळसळल्यासारखे त्याला वाटले. त्याने छताच्या दिशेने पाहिले तर एक एक मोठ्या मिशा असणारा आणि धोतर घातलेला आणि डोक्याला टक्कल असलेला एक माणूस त्याला वरती लटकलेला दिसला. तो बघून जोरात किंचाळला. त्याला काही समजले नाही. त्याने तसंच मोबाईल उचलला आणि तो जीवाच्या आकांताने पळू लागला. त्याने मागे पाहिले तर मागे कोणीही येत नव्हते. तरीही त्याला जीव वाचवण्यासाठी पळायचेच होते. तो पळत पळत मुख्य दरवाजाकडे गेला. मुख्य दरवाजा बंद होता. त्याने त्याने दरवाजा बराच वेळ ठोठवला. काका बाहेर काढा मला, काका बाहेर काढा मला. तो आतमधून ओरडत होता, परंतु बाहेरून कोणाचाही आवाज आला नाही. जणू तो चौकीदार बाहेर नव्हताच किंवा कदाचित तो दारू पिऊन आता नशेमध्ये धुंदही झाला असेल. कदाचित त्याला कसलीही शुद्ध नसेल. त्याला कळेना आता काय करावे. त्याने मागे पाहिले तर त्या भुयारी मार्गावरची ती फळी हळूहळू बाहेरच्या दिशेने कोणीतरी ढकलत होतं. त्याला समजलं खाली जो कोणी माणूस आहे किंवा जी कोणी आकृती आहे ती बाहेर येण्याचा प्रयत्न करत आहे. तो आणखी जोरजोरात दरवाजा ठोकावू लागला आणि अचानक ती फळी उघडली गेली आणि त्याच्यातून एक हात बाहेर येताना त्याला दिसला. त्या मात्र दरवाजा ठोकण्यात वेळ घालवू नये म्हणून तो जिन्याच्या दिशेने पळत पळत गेला आणि पहिल्या मजल्याच्या एखाद्या खोलीत जावे आणि खिडकी उघडून त्या चौकीदाराला हाक मारावी या विचाराने तो पहिल्या मजल्यावरती पळत पळत गेला. परंतु जसे त्याने खोलीचे दार उघडले तसे त्याला काही वेगळेच दृश्य दिसले. त्याला असे जाणवले की त्या खोलीमध्ये आत्ता कोणीतरी आहे आणि त्याला एक बाई एका माणसासोबत पलंगावरती झोपली आहे असे त्याला जाणवले. ती बाई विवळत होती, ती बाई रडत होती. परंतु त्याने नीट पाहिले तर ते दृश्य अचानक नाहीसे झाले. हे त्याला कसले भास होत आहेत त्याला काहीही समजेना. त्याने पाहिले की थोड्याच अंतरावर खिडकी आहे. खिडकी उघडावी आणि त्या चौकीदाराला हाक मारावी म्हणून त्याने खिडकी उघडली. म्हणून त्याने खिडकी उघडण्याचा बराच प्रयत्न केला, परंतु खिडकी काही उघडेना. म्हणून त्याने रागाने खिडकीला जोरात धक्का दिला, परंतु खिडकीचे दार जागचे हलले देखील नाही. अखेर त्याने आजूबाजूला हाताने चाचपडले. हातात जी काही जड वस्तू लागेल त्याने त्या खिडकीवरती जोरात मारली. त्या खिडकीची काच फुटली आणि त्याने आणखी एक दोन आघात केले. त्याने ती खिडकीचा पूर्ण दरवाजा तुटला आणि जसा खिडकीचा दरवाजा उघडला तशी बाहेरून एक जोराची वाऱ्याची झुळूक त्या खोलीमध्ये आली आणि हळूहळू ती वाऱ्याची झुळूक एका सोसाट्याच्या वाऱ्यामध्ये परावर्तित झाली. आता त्या खोलीमध्ये अचानक सोसाट्याचा वारा त्याला जाणवू लागला. काही केला तो त्या खिडकीपर्यंत पोचू शकत नव्हता. तो वारा त्याला सारखा सारखा त्या खिडकीपासून दूर लोटत होता. काही सेकंदात तो वारा शांत झाला. आता तो त्या खिडकीकडे जाणार तेवढ्यात त्याला जोरात कोणीतरी मागे खेचले. त्याने मागे पाहिले तर तीच आकृती जी त्याला खाली दिसली होती, तिने त्याला घट्ट पकडून ठेवले होते आणि ती अत्यंत द्वेषाने त्याच्याकडे पाहत होती. त्याने बरीच झटापट केली, बराच वेळ त्या तिच्यापासून सुटण्याचा प्रयत्न केला, परंतु आता त्याच्या लक्षात आले की त्याच्या दुसऱ्या हाताला देखील कोणीतरी पकडले आहे. हळूहळू त्याच्या पायांना कोणीतरी पकडले. त्याच्या संपूर्ण शरीरावरती बऱ्याच लोकांचे हात त्याला जाणवले. त्याने आजूबाजूला पाहिले तर बरेच लोक त्याला दिसली. त्यापैकी काही पुरुष, काही महिला होत्या. सर्वजण, सर्व आकृत्या त्याच्याकडे अत्यंत द्वेषाने पाहत होत्या, त्याला मागे खेचत होत्या आणि तो जीवाच्या आकांताने ओरडत होता, काका, काका लवकर या, काका लवकर या. त्याला ते तुटलेले खिडकीचे दार दिसत होते आणि त्या खिडकीच्या बाहेर घनदाट असे जंगल, अंधारामुळे काळ्या दिसणाऱ्या त्या झाडांच्या सावल्या. परंतु काही केल्या तो खिडकीजवळ जाऊ शकत नव्हता. त्याने बरीच झटापट केली. तो अत्यंत किंचाळू लागला. त्या खिडकीसमोर हळूहळू प्रकाश होऊ लागला. आता रात्रीचे जवळपास अकरा वाजले असावेत. या वेळेला प्रकाश कसा होईल त्याच्या लक्षात आले नाही. परंतु तो जे काही आहे ते पाहण्याखेरीज त्याच्याकडे काहीही पर्याय नव्हता. तो पाहत राहिला. तेव्हा त्याला दिसले अत्यंत एक लखलखणारे वलय त्या खिडकीमध्ये आले. त्याने नीट पाहिले तर तो चौकीदार होता. सतीश सध्या वाड्याच्या पहिल्या मजल्यावरती होता. तिकडे येण्याचा एकच मार्ग होता, तो म्हणजे तो जिना. आणि तो चौकीदार त्याच्यासमोर हवेमध्ये तरंगत होता, त्याच्याकडे पाहत होता आणि हसत होता. त्या चौकीदाराच्या आजूबाजूला एक अत्यंत लखलखणारे वलय होते. त्या चौकीदाराचे डोळे चमकत होते, जणू त्याच्या डोळ्यातून आग बाहेर येत होती. तो त्याच्याकडे बघून एखादा राक्षस असावा तसा हसत होता. सतीश अत्यंत हतबल झाला. त्याला लक्षातच आले नाही हे काय झाले. आणि जसा तो चौकीदार त्या समोर आला, त्याला पकडलेल्या त्या सर्व हातांनी आपली पकड सैल केली आणि सर्व हात निघून गेले. त्याने आजूबाजूला पाहिले तर सर्व सावल्या मागे सरकल्या होत्या. सर्वजण त्याच्यापासून खूप दूर उभे होते आणि समोर तो चौकीदार हसत होता. हळूहळू ती चौकीदाराची ती प्रतिमा त्याच्यापासून लांब, त्या खिडकीपासून लांब लांब जात होती. तसा सतीश पळत पळत त्या खिडकीत गेला. खिडकीत गेल्यानंतर त्याने जे दृश्य पाहिले त्यावरती त्याचा विश्वासच बसला नाही.
त्या वाड्याच्या लोखंडी गेटच्या बाहेर शैलेश, शैलेशचे आई वडील, शैलेशचे काका काकू, त्या काकांची मुलं आणि शिवाय त्याला नदीवरती जो माणूस भेटला होता, ज्याने त्याला त्या वाड्याबद्दल सर्वप्रथम सर्व माहिती सांगितली होती, म्हशीला आंघोळ घालण्यासाठी आलेला तो माणूस, तो देखील त्यांच्यात उभा होता. ते सर्वजण सतीशकडेच पाहत होते. सतीशने शैलेशला अत्यंत जीवाच्या आकांताने आवाज दिला, परंतु शैलेश त्याच्याकडे अगदी हतबल होऊन पाहत राहिला. तो काही करू शकत नव्हता. अचानक समोर जी चौकीदाराची प्रतिमा जी हवेत तरंगत होती ती त्या खिडकीजवळ आली आणि म्हणाली, मुक्त झालो मी, एवढ्या वर्षानंतर मुक्त झालो मी. शेकडो वर्षांचा वनवास माझा संपला, आता मी या शापातून मुक्त झालो. असे म्हणून तो अत्यंत करड्या स्वरात हसू लागला, जसा एखादा राक्षस हसावा तसा हसू लागला. आणि तेव्हाच त्याच्या मागे उभ्या असलेल्या सर्व त्या सावल्या त्या देखील हसू लागल्या. मुक्त झालो आम्ही, मुक्त झालो आम्ही, सर्वजण एका स्वरात म्हणू लागले. सतीश अत्यंत घाबरला. त्याने समोर शैलेशकडे पाहिले. शैलेशच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. तो अत्यंत केविलवाण्या पद्धतीने सतीशकडे पाहत होता. परंतु त्याचे आई बाबा, काका काकू, काकांची मुलं आणि तो गुराखी सर्वजण सतीशकडे बघून हसत होते. त्यांच्या चेहऱ्यावरती एक वेगळेच समाधान होते. त्यात ती चौकीदाराची सावली त्याला म्हणाली, नको बघूस शैलेशकडे, नको बघूस कोणाकडेही. आता तुला इथेच राहावं लागेल, आता तुला इथेच राहावं लागेल. एवढी वर्ष आम्ही या वाड्यासाठी जो राखणदार शोधत होतो तो राखणदार अखेर शैलेश आमच्यासाठी घेऊन आला. हे म्हटल्यानंतर सतीशच्या डोळ्यासमोर तारेच चमकले. तो कुठल्या जाळ्यामध्ये अडकला आहे आणि शैलेशने त्याला कुठल्या जाळ्यात अडकवले आहे त्याला काही समजेना. तो अत्यंत ओक्साबोक्शी रडू लागला. तुम्ही कोण आहात? तुम्ही माझ्यासोबत असे का केले? मी तुमचं काय वाईट केलं होतं? मला काय वाड्यामध्ये कैद केलं? सतीश एकामागोमाग एक असा प्रश्नांचा भडीमार त्या चौकीदाराच्या सावलीवरती करू लागला आणि तसाच ओक्साबोक्शी रडत राहिला आणि सर्वजण त्याच्याकडे पाहून हसत होते. फक्त शैलेश मात्र एकटा केविलवाण्या नजरेने त्याकडे पाहत होता आणि त्याच्या नजरेमध्ये एक माफीची अर्धहाक त्याच्या नजरेमध्ये दिसत होती. बघता बघता शैलेशने आणि त्याच्या कुटुंबियांनी तिथे एक होम रचला आणि त्यांच्यापैकी एक जण त्या होमासमोर बसला आणि काही मंत्र म्हणू लागला. आणि जसजसे ते मंत्र चालू झाले तसतशी त्याच्या मागे उभ्या असलेल्या सावल्यांपैकी एक एक सावली हळूहळू तरंगत त्या छतातून आरपार वरती जात होती आणि समोर ती चौकीदाराची सावली मात्र शैलेशकडे बघून अत्यंत करड्या स्वरात हसत होती. मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आतापर्यंतची स्टोरी ही आपल्या मित्रांसोबत आणि आपल्या परिवारासोबत नक्की शेअर करा. आणि ही स्टोरी आवडली असल्यास तर नक्की लाईक करा. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.